गेली अनेक वर्ष समाजासाठी संघर्ष करणारे आणि भारतीय जनता पार्टीला वेळोवेळी साथ दिलेले आपले नेते उत्तमराव जानकर, व्यासपीठावर उपस्थित अहिल्याबाई होळकरांचे वंशज आणि आपलं राज्यामध्ये प्रतिनिधित्व करणारे कॅबिनेट मंत्री राम शिंदे, माझ्याबरोबर उदगीरचे आमदार आलेले सुधाकरराव भालेराव, सर्व मान्यवर आणि आपल्या न्याय मागण्यासाठी संघर्ष करण्यासाठी मुंबईत पोहोचलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, अशीच मराठा समाजाला आरक्षण देण्याची चळवळ 30-40 वर्ष महाराष्ट्रामध्ये चालली. शेवटी त्या चळवळीला यश याच सरकारच्या काळामध्ये आलं. पण त्याही विषयामध्ये हे सरकार आल्यानंतर मराठा समाजाला सरकारने समजावलं की आपण टप्प्याटप्प्याने जाऊया, कारण आपल्याला दिलेलं आरक्षण हे कोर्टात टिकलं पाहिजे. आणि आपण आता पाहताय की जे आरक्षण दिलंय ते कोर्टामध्ये टिकेल या दिशेने सगळ्या प्रकारची लढाई कोर्टामध्ये चालू आहे. तूर्त त्यावेळेला आपण असा निर्णय केला की 2 वर्ष मराठा समाजासाठी एक मंत्रिमंडळाची उपसमिती करू आणि जे जे ओबीसीला आहे ते सगळं मराठ्याला असं करू, आरक्षण शिक्षणातलं आणि नोकरीचं फक्त बाजूला राहील, ते कोर्टामध्ये टिकणार देऊ. आणि मग आपल्याला माहिती आहे की 2 वर्ष जे जे ओबीसीला ते मराठा समाजाला महाराष्ट्र शासनाने स्वतःच्या तिजोरीतून दिलं. मग 50% फी मध्ये सवलत दिली, त्यात 600 कोटी रुपये खर्च केले, 10 लाखाचं कर्ज विनाव्याज द्यायला सुरुवात केली, हॉस्टेलची उभारणी केली आणि करता करता आरक्षण पण दिलं. आपल्याला हा सगळा इतिहास माहिती आहे. मला असं वाटतं की आज हा निर्णय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केला आहे आणि त्यांचा प्रतिनिधी म्हणून आम्ही दोघे या ठिकाणी आलेलो आहोत की उद्या महाराष्ट्राची धनगरांच्या विकासासाठी, धनगरांच्या आरक्षणासाठी जे जे आदिवासीला मिळतं ते धनगरांना मिळावं यासाठी मंत्रिमंडळाची उपसमिती मुख्यमंत्री उद्याच घोषित करतात. त्या उपसमितीमध्ये माझी विनंती आहे की माझं बोलणं पूर्ण होईपर्यंत कोणी बोलू नका. तेव्हा उद्याच ही उपसमिती आम्ही घोषित करतो आणि आरक्षण जे कोर्टामध्ये आणि आरक्षण जे केंद्रामध्ये त्याची सगळी लढाई लढू. मग आज आपण अफिडेव्हिट द्यायला पाहिजे होतं ते दिलं. राज्याचे ॲडव्होकेट जनरल गेले 2-3 दिवस वेळ देतात, कालही ते सह्याद्रीला बैठकीला होते आणि त्यांनी अतिशय व्यवस्थित समजावून सांगितल्यानंतर जे जे काही आपल्या नेत्यांनी मांडलं उत्तमराव वगैरे ते त्यांनी मान्य केलं आणि वेळ न दौडता हायकोर्टामध्ये दिलं सुद्धा. त्यामुळे आरक्षण मिळण्यासाठी बरं मराठा समाजामध्ये आणि तुमच्यामध्ये फरक कसा आहे की मराठा समाजाला आरक्षणच नव्हतं, तुम्हाला महाराष्ट्राचं आरक्षण आहे तुम्हाला आदिवासींचं आरक्षण पाहिजे, मिळालं पाहिजे, पण ते आरक्षण जरा थांबाल गेले, थांबाल गेले. जे आरक्षण देऊ ते आरक्षण टिकणारं आरक्षण द्यायचं असेल तर कायदेशीर लढाई नीट लढायला लागेल. तोपर्यंत जे आरक्षण आदिवासींना आहे ते बाजूला ठेवून बाकीच्या सगळ्या आदिवासींच्या सवलती, मग मला गोपीचंद पडळकर सर्वाले 5,000 कोटीची दरवर्षी बजेटमध्ये आदिवासींना व्यवस्था असते, तुम्ही करणार का? आम्ही 6,000 कोटी देतो, तो मुद्दा नाही. जे जे आदिवासीला आहे ते धनगर समाजाला मिळालं पाहिजे. आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या तिजोरीवर कितीही भार पडला तरी चालेल, परंतु मंत्रिमंडळाची उपसमिती दर आठवड्याला बसेल आणि ज्या ज्या सवलती आदिवासींना आहेत त्या धनगर समाजाला देऊन कोर्टामध्ये अफिडेव्हिट दिलेलं आहे. गोपीचंदने आज मागणी केली, पण गोपीचंदला आमचा स्वभाव माहिती आहे. आम्ही कालच उत्तमराव आमच्या स्वभाव शिंदेना सांगितलं की या केससाठी लागणारा सगळा खर्च सरकार करेल, तो कोर्टाची फी असेल तो सगळं असेल तर सरकार करेल आणि सगळे मिळून ही कोर्टामध्ये केस आपण जिंकू. मला असं वाटतं की सरकारने जे जे देणं शक्य आहे ते काल परवा सगळ्या बाजूने विचार करून दिलेले आहे. उद्याच्या उद्या माननीय मुख्यमंत्री महोदय मंत्रिमंडळाची उपसमिती घोषित करून आदिवासी समाजाला ज्या सवलती आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या सवलती धनगर समाजाला सुरू करेल असा विश्वास मी या ठिकाणी देतो आणि माझं बोलून संपवतो.